मी तर पिकून ना धूळ झाला. वाडगो सालीत जाय असा सांगेन ना तर लोकासकट पोरा हसती. एक महिनीत मला लिहा ना वाचा शिकवाय र. यो गोन्साल्विस फादर र ना सांग काय, रोज प्रॅक्टिस करजोस दिनायचे. शेतावर बांधावर नांगर हिंडवताना ना बैला चारताना चार कापताना शिकवला ते दिनायचे घरा जाना वाचजोस. पण मी नाही हार मानायचा हो रे, मी तर शिकायचाच. शिकल्याशिवाय काही जुगायचा नाही आहे. ते शेठ सावकार आहे, दारू पाजून जमिनी घेतल्या, लोकांचे फार व्याट केला, फार व्याट दिस आलं. आवारे कोटर निघाला असाच, इकडे भलतेच वाटलं.
अरे वाडघा, तुझीच आला होता. यो कागद घे न नांग काय लिहिलं आहे तर.
चैत्या स्वतःशी विचार करून बोलतो आहे.
आता काय करायचं, कोणाला दाखवायचा, कोण शिकेल हवा इकडं? माझ्या तर डोकाच नाही चाल. शिकता तर बरा होता. अर फादर, देवासारखा आलास, देव माणूस आहेस तू, बरोबर देवाने घालवला तुला.
अरे चैत्या, एवढा टेन्शन मध्ये कशाला दिसतोस?
अरे फादर, यो कागदच तू नांग ना ना मंगा मला सांग ना.
अरे चैत्या, तुझ्या सातबारावर बारा रुपयाचा बोजा होता, तो तू भरला नाही, तेव्हा जबरदस्ती तुझी जमीन ताब्यात घेतली ना अंगठा दिन तू होकार दिला, परवानगी दिली. आता काय खाशी तू?
गेली माझी आखी जमीन गेली, अरे गेली माझी आखी जमीन गेली. थोडीशी जमीन होती, सावकाराने ठगून घेतली. थोडीशी जमीन होती, सावकाराने ठगून घेतली. अरे गेली माझी आखी जमीन गेली, अरे गेली माझी आखी जमीन गेली. मंगालस फादर तुम्ही, आधार हा आमचा तुम्ही. मंगालस फादर तुम्ही, आधार हा आमचा तुम्ही. अरे द्या हो आम्हा शिक्षण, द्या हो शिक्षण, अरे द्या हो आम्हा शिक्षण, द्या हो शिक्षण.
समजला फादर, समजला, नक्कीच समजला ना. मी तर नक्कीच सांग, मी तर शिकायचाच, पण मी शिकाया बिसरेल नाही हो आनंद.
गावागावात जाऊन प्रौढ लोकांना गोळा करून शिक्षण देताना फादर.
अ नवश्या, घडीभर उभा राही ना. अरे, आपोल शिखा लागल, फादरनी वाहरेल आहे.
असा र, कोडल्याक जमूत मी हू ऐकेल आहे. वक्तालच येत आहे हाव.
ना महाद्या, काकड्या, जेठी, नवशी ना धर्मी इलो सांगजास, वक्तालच या हो काय.
फादर येतात. सर्वजण झाडाखाली बसतात.
या, बशा बशा. आता आपण शिकूया. आता बोला माझ्या मागे. ग गवताच्या ग.
ह होवा हत काय तर.
नक्कीच ना काय तर.
अशा नाही रे. ग गवताच्या ग.
ग गवताच्या ग.
आता रोज घरी प्रॅक्टिस करा, ओके? आळस नाही करायची. चैत्या, तुझे मी फार शिकवले आहे. यो पुस्तक घे आणि वाच.
यो म्हातारी लोटका घेईन पाणी ल जाय. यो पोयरी बकऱ्या चार.
फार बेस्ट चैत्या, तू शिकलास. आता अशगील शाळा शिकवायची ना. आता तुमच्या पोरांना सुद्धा शाळेत पाठवायचे, ओके?
हा, चालल फादर, चालल.
शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. पाड्यावर फादर येऊ लागले, लोकांना शिक्षण देऊ लागले. पाड्यावर फादर येऊ लागले, लोकांना शिक्षण देऊ लागले. है, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. गावातील मुले आता शिकू लागली, गावाची प्रगती होऊ लागली. गावातील मुले आता शिकू लागली, गावाची प्रगती होऊ लागली. है, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली.
मी प्रौढ शिक्षण घेतले, आता मास्तर झालो.
आम्ही शिकलो, गुरुजी झालो.
पाड्यापाड्यावर एक शिक्षकी शाळा सुरू झाल्या.
बघा, ही आमची पहिली शाळा सावरोलीची.
सर्वजण शाळेला भेट देण्यासाठी जातात. शाळा बघून धर्मा बोलतो.
बघा बघा, कोणी ढोरा चारत होता, कोणी पोरा खेळवत होता, कोणाला शिक्षण माहीतच नव्हता. बघा कसा जीव भरून आला आपली मुलं शिकताना पाहून.
आमुची पोरा ती बरी,
आमुची पोरा ती बरी,
बारीक मोठी सरखीच,
बारीक मोठी सरखी,
आमुची पोरा ती बरी,
आमुची पोरा ती बरी.
बारीक.